नाशिक लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांच्या मनामध्ये अनेक दिवसापासून संभ्रम होता आणि माझ्याकडनंही काही कारणांमुळे या ठिकाणी भूमिका जाहीर करण्यासाठी उशीर झालेला होता. तो उशीर आता या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी चर्चा केल्यामुळे आणि सकारात्मक या ठिकाणी त्यांनी आश्वासित केल्यामुळे आम्ही आता निर्णय घेतलेला आहे की या विधानसभा मतदारसंघातील आमचे सर्व जे सहकारी असतील ते सर्व अजितदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते आजपासून महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करायला या ठिकाणी सुरुवात करतील आणि महायुतीचा उमेदवार निवडून आणणं ही आमच्या सर्वांची कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व प्रयत्नाची पराकाष्ठा करू.